जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. शेतकरी पुन्हा काढणार किसान लाँग मार्च. पाहूया सविस्तर बातमी. राज्यातील लाखो शेतकरी पुन्हा एकदा 20 ते 27 फेब्रुवारी दरम्यान नाशिक ते मुंबई असा लाँग मार्च काढणार असल्याची माहिती अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट भगवान भोजने यांनी आज दिली. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार अपयशी ठरले आहे. दिलेली आश्वासने न पाळता जबाबदारीतून पळ काढत आहेत. परिणामी पाणी, चारा टंचाई, वाढते कर्ज यांमुळे शेतकऱ्यांची आत्महत्याही वाढत आहेत. कर्जमाफीतील जाचक अटी रद्द कराव्यात, जनावरांना दावणीवर चारा द्यावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान द्यावे आदी मागण्या घेऊन आंदोलक रस्त्यावर उतरणार आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना बोंड अळीचे अनुदान जाहीर केले, मात्र अजूनही शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ही योजना शेतकऱ्यांसाठी नाही तर पीक कंपन्यांसाठी सुरू असल्याचे ॲडव्होकेट भोजने यांनी नमूद केले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.